सोलापूर मध्य विधानसभेच्या उमेदवारीचा तिढा काही सुटायचं नाव घेईनाय. महाविकास आघाडी आणि महायुतीकडून उमेदवार ठरेनात. उमेदवार ठरायचं जाऊ द्या, ही जागा नेमकी कोणाला सुटणार हे देखील स्पष्ट होत नाहीये. यामुळे मध्यच्या मतदारांमध्ये कन्फ्युजन वाढलंय. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. महाविकास आघाडीकडून आपल्यालाच तिकीट फायनल असल्याचा दावा माकप नेते आडम मास्तर यांनी अनेक वेळा केला. तिकिटासाठी त्यांनी शरद पवारांची 2 वेळा भेट देखील घेतलीय. या भेटीत पवारांनी मास्तर तुम्ही काळजी करू नका, आपण सगळं व्यवस्थित करू असं आश्वासन दिल्याचं देखील मास्तर म्हणाले. पण आता प्रणिती शिंदे या मध्यचा आपला 3 वेळा सर केलेला गड सोडण्याच्या मनस्थितीत नाहीत. त्यांनी काल पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी जे वक्तव्य केलं त्यावरून आडम मास्तर यांचा पत्ता कट झाल्याचं बोललं जातंय. प्रणिती यांना पत्रकारांनी मध्यमध्ये कोणाला उमेदवारी देणार असा प्रश्न विचारला तेव्हा प्रणिती यांनी सांगितलं, मध्यचा उमेदवार हा काँग्रेसचाच असेल. या जागेवर काँग्रेसच लढेल आणि काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला आम्ही मध्यचं तिकीट देऊ. प्रणिती या सोलापूरच्या फायर ब्रँड नेत्या म्हणून ओळखल्या जातात. प्रणिती आपला मध्यचा गड दुसऱ्या पक्षाला जाऊ नये यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यांनी जे मध्यबाबत ठासून सांगितलंय यावरून आता आडम मास्तरांचा पत्ता कट झाल्याचं बोललं जातंय. प्रणिती यांच्या वक्तव्यानं मास्तरांची डोकेदुखी वाढलीय हे मात्र नक्की.